की जय भवानी. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवसाहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब ठाकरे यांचा, हिंदवी स्वराज्य संस्थापक अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख, आपले सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आपल्या सगळ्यांचा आदर्श असं नेतृत्व उद्धवसाहेब ठाकरे आणि आज या ठिकाणी ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला सौंदर्य आलंय आणि आपल्या सर्वांचे लाडके आणि माझे मार्गदर्शक आदित्य साहेब, शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचा या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आज शिवसंवाद दौऱ्यानिमित्त कर्जत खालापूर मतदारसंघातील माझे सर्वच आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, सर्व माता भगिनी यांना या ठिकाणी शिवसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून मानाचा मुजरा करतो. आज शिवसंवाद दौऱ्याचं मुख्य कारण की आपण सर्वांनीच कर्जत खालापूर मतदारसंघातील माझ्या सर्वच कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी जे कष्ट केले, मेहनत केली, त्या मेहनतीतूनच या मतदारसंघामध्ये आपण 18,000 मताचा जो लीड घेऊ शकलो. त्या निमित्तानं साहेब आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. साहेबांनी टिळक चौकात सर्वांसमोर मला सांगितलं, आदेश दिला होता की नितीन, या मतदारसंघामध्ये मला लीड पाहिजे. आणि साहेब, माझ्या या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी तुमचा शब्द प्रमाण मानून, कारण हे सर्व कार्यकर्ते तुमचे आदर्श कार्यकर्ते, त्यांनी त्या दिवशी ठरवलं होतं की या मतदारसंघामध्ये आम्ही लीड देऊ. साहेब, 18,000चा लीड होता तो 25 ते 30 हजाराचा लीड झाला असता, पण 3:30 नंतर असा पाऊस या मतदारसंघात चालू झाला का ते 1.5-2 तास आपला सर्व ग्रामीण भाग असल्यामुळे त्या ठिकाणी मतदाराला यायला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे, नाहीतर हा लीड 25,000च्या पुढे गेला असता. पण माझ्या प्रत्येक शिवसैनिकाचा मला या ठिकाणी मनापासून आभार आहे. साहेब, 86 ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायतमध्ये मी आज 5 तारखेनंतर जो आपला शिवसंवाद दौरा, आम्ही प्रत्येक गाव वाडीमध्ये गेलो आणि त्या गावात जाऊन ते प्रत्येक शिवसैनिक असतील, ज्येष्ठ शिवसैनिक असतील, त्यांच्या प्रत्येक त्या ठिकाणी तुमच्या यांनी आदेशाने सगळ्यांचे आभार त्या ठिकाणी आपण मानले. आणि 86 ग्रामपंचायतमध्ये जात असताना तिथे माझा ज्येष्ठ शिवसैनिक असेल, त्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ शिवसैनिक, त्यांना प्रत्येकांना आपण त्या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी आपण केला. या मतदारसंघामध्ये साहेब थोडंसं विस्तृत तुम्हाला सांगणार आहे, थोडा 10 मिनिटाचा तुमचा टाइम घेणार आहे की 2-2.5 वर्षापूर्वीचा काळ, आज माझा इथं असलेला प्रत्येक शिवसैनिक साहेब त्या टायमाला जशी काय शांतता या मतदारसंघात आली होती. आणि साहेब, जेव्हा उद्धव साहेब त्या वर्षा बंगला सोडत होते ना, तेव्हा माझ्या इथला प्रत्येक शिवसैनिकाच्या डोळ्यामध्ये एक अश्रू होते.
हा मतदारसंघ हा नेहमी बाळासाहेबांच्या विचाराच्या पाठीशी उभा राहिला, हा मतदारसंघ नेहमी उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा राहिला. आणि मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर विधानसभेवर माझ्या मतदारसंघामध्ये मी परत शिवसेनेचा भगवा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना फडकवेल आणि सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मी सांगतो. साहेब, या 2 वर्षाच्या काळामध्ये, साहेब माझ्या प्रत्येक शिवसैनिकावर त्यांच्याकडे शासकीय यंत्रणा होती, सर्व ताकदी होत्या, कितीतरी प्रकारचे आघात झाले, कितींना खोट्या चौकशांसाठी बोलवलं, कितींना खोट्या खोट्या केसमध्ये आतमध्ये टाकायचा प्रयत्न केला, पण माझा शिवसैनिक हा नेहमी बाळासाहेबांच्या पाठी, उद्धव साहेबांच्या विचारपाठी ठामपणे उभा राहिला आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आपण लीड घेऊ शकलो. त्याचे सर्व जे माझे शिवसैनिक जे आहेत ते आज तुमच्यासाठी भेटायला आले, ते सर्व शिवसैनिकांचं एकच पुढच्या काळामध्ये मागणं आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही मतदारसंघाचा तुमच्या अशा सर्वांच्या आशीर्वादाने आमदार होणार आहे. त्यामुळे तुम्ही काही बाकी कुठलाही विचार करण्याची गरज नाही. साहेब, या 86 ग्रामपंचायत, कर्जत नगरपालिका, खोपोली नगरपालिका आणि खालापूर नगरपालिका याचं विस्तृत सांगायचं झालं की आजही आमच्या कर्जत तालुक्यातला ग्रामीण भागातला माणूस इथं हॉस्पिटलची आज पण सोय नाही. जर कुठलं ऑपरेशन करायचं झालं, कुठला हार्ट सारखा अटॅक यायचा जरी झाला तरी आम्हाला इथं पनवेल नाही तर खालापूर, पनवेल नाही तर वाशी साईडला या इकडे आपल्याला बदलापूर उल्हासनगर या ठिकाणी जायला लागतं. या मतदारसंघामध्ये आजही साहेब 3 महिने आम्ही 45 गावामध्ये आपण कमीत कमी टँकरने पाणी पुरवठा या ठिकाणी पुरवतो. म्हणजे ही माझ्या मतदारसंघाची आजची परिस्थिती आहे. या ठिकाणी बाजूला एवढी मोठी इंडस्ट्री आहे साहेब, खालापूर सारखी. आज माझ्या इथं सर्वात मोठा बेरोजगार या ठिकाणी इंजिनियर होतो, डॉक्टर होतो, या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार असून पण त्याला इथं मुंबईला तरी जायचंय नाही तर पुण्याला तरी जायचंय. एवढी माझी खालापूरला MIDC असून पण आज माझ्या तिथं बेरोजगाराला तिथं नोकरीची संधी नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका या मतदारसंघामध्ये आहे. महिलांसाठी आज हाताला काम नाही. या सर्वांसाठी आज पण तेच रस्ते, तेच पाणी आणि ती लाईट वरती इलेक्शन लढलं जातं. या मतदारसंघाचं काहीतरी विजन आहे की नाही? आज कर्जत खालापूर मतदारसंघ साहेब, कर्जत म्हणजे एक निसर्गाने, म्हणजे तुम्ही तर पर्यटन मंत्री होता, निसर्गाने आम्हाला एवढं मोठं सौंदर्य दिलंय की आज सर्वात जास्त रिसॉर्ट आणि फार्म हाऊस आमच्या तालुक्यामध्ये आहे. आज एक माथेरान असेल, एक माथेरान कमीत कमी 20-25 हजार लोकांना रोजगार देतो. तर या ठिकाणी असे कितीतरी आपण पर्यटन क्षेत्र उभारू शकतो, जेणेकरून माझ्या गावातला खेड्यातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन तयार करू शकतो. तर या सगळ्या येणाऱ्या दिवसामध्ये या सगळ्या विजनवरती आपल्याला काम करायचं आहे. त्यासाठीच आपल्या सर्वांचीच मला नेहमीच साथ आशीर्वाद लाभले. येणाऱ्या दिवसामध्ये तुमचा प्रेम आणि आशीर्वाद साथीची मला त्या ठिकाणी गरज आहे. त्यासाठी तुम्ही सगळे त्या ठिकाणी सज्ज आहात. म्हणून आपण साहेब तुम्ही सांगितलं की मला 16 तारखेला या ठिकाणी सचिन भाऊंचा मला ठिकाणी फोन आला. तर 16 तारखेला फोन आल्यानंतर 16 तारखेला आपला कार्यक्रम 4 दिवस होते, 4 दिवस, 4 ते 5 दिवस. या ठिकाणी साहेब आमच्याकडे भाताची मोठी प्रमाणात शेती होते. आज सगळे लावणीच आहे. तसेच पंढरपूरला जाणारा आमचा भाविक आज इथले सर्वात जास्त लोक ही पंढरपूरला जात असतात. आज तरी माझ्या एका तुमच्या आदेशाने पूर्ण शिवसैनिकांनी या ठिकाणी कुठे पाऊस असेल, काय असेल, काही विचार न करता या ठिकाणी 12 वाजल्यापासून साहेब आपली वाट बघताय. मला या ठिकाणी या लोकसभेच्या इलेक्शनचं आवर्जून जर वर्णन करायचं असेल, सचिन भाऊंचे विशेष आभार मला या ठिकाणी मानायला लागतील. साहेब, सचिन भाऊंनी रात्री 12 असो, 1 असो, सकाळी 9 असो, नितीन काय चालू आहे, आपल्याला कुठे काय करायला लागेल, आपल्याला इकडे जायचं लागेल का, आपल्याला तिकडे जायला लागेल का, म्हणजे असा नेता मी खरंच माझ्या आयुष्यामध्ये कधीच पाहिला नसेल की जो सर्वसामान्य कार्यकर्त्याला आधार देतो. किशोरीताई असतील, नितीन काय करायला लागेल, म्हणजे त्या आपल्या आधीच फोन करून बाबा नाही तू कुठे यायला लागेल, कुठे जायला लागेल, म्हणजे असे नेते हे आपल्याला तुम्ही साहेब आम्हाला या विधानसभेला दिले, ते या ठिकाणी मनापासून आपला आभार मानतो. कारण सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरचा नेत्याचा असतो. कारण लोकसभेचं इलेक्शन एक वेगळं इलेक्शन होतं. आपल्या विरुद्ध त्यांच्याकडे सगळे शासकीय यंत्रणा होते, सगळी रसद होती, आपल्याकडे काही नव्हतं. पण आपल्याकडे होते सर्वसामान्यांची निष्ठा आणि त्या निष्ठेच्या जोरावर आपण 11,000 मतांना लीड त्या ठिकाणी करू शकलो. तर साहेब, मी जास्त बोलणार नाही, इकडे नेत्यांना या ठिकाणी बोलायचं आहे. फक्त तुमच्या सगळ्यांच्या यांनी साक्षीने एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. या मतदारसंघ हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदारसंघ, हा उद्धव साहेबांच्या विचाराचा मतदारसंघ, हा तुमच्या विचाराचा मतदारसंघ. आणि या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आमदार निवडून येणार आणि त्याचाच भगवा त्या मतदारसंघामध्ये फडकेल, हे सर्वांच्या साक्षीने तुम्हाला आज मी वचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.